नमस्कार मित्रांनो, आज आपण वाठार गावामध्ये आलोय. तर मित्रांनो, अशी एक जोडी आहे वाठारमध्ये मित्रांनो, तुफानी जोडी पळत्या. पण आज आपण अक्षरशः आज त्यांची मुलाखत घ्यायला आलोय शंभूची. मित्रांनो, दादा नमस्कार.
नमस्कार.
काय सांगशील शंभूचा परिचय?
काय आमचा बैल दोन्ही खांदी पळतो. हे आपली सगळी शंभू ग्रुपची सगळी पोरं आपली म्हणजे शंभू प्रेमी आहेत आधीपासूनच. म्हणजे जेव्हा वासरू घेतलंय ना तेव्हापासून सगळी म्हणजे ह्याच्यावर जीवापाड प्रेम करते ती. असं नाही की एखाद्या मैदानाला गेलं बिलो आपण की बाबा मार खाल्ला, कुठं बी जाऊ द्या सगळी पोरं एकत्र असते ती. पोरांचं असं नाही की म्हणजे एक मेसेज टाकला ना सगळे बघते टायमिंगला हजर असते ती. म्हणजे बैलासाठी.
कुठून घेतलं होतं वासरू?
हा?
वासरू कुठून घेतलं होतं?
वासरू पुसेगावातनं घेतलेलं. आपले मोठे बंधू अमोल पलवान शेळकेवाडीचे आणि बबलू ड्रायव्हर वेचले यांनी आपल्याला वासरू हे घेऊन दिलंय. आणि म्हणजे त्यांच्या हातावरच म्हणजे तयार झालंय. आपला एकच ड्रायव्हर आहे बबलू ड्रायव्हर वेचले. त्यांनी लहानपणापासून म्हणजे जसं आम्हाला घेऊन दिलंय ना तसं आम्हाला म्हणजे वासराला लय साथ दिली आणि त्यांनी हातावर सगळं म्हणजे वासरू तयार केलंय.
हे तुम्ही बक्षीस आहे सर्व कोणतं कोणतं मैदान आता तुझं बैल पळाला आपला?
आपलं हे आता बक्षीस हे म्हणलं ना, आता अंगापूरला म्हणा, ते विक्रम केसरी हे झालं, असे असे अनेक मैदान केलेत. असं नाही म्हणजे कुठलं बी मैदान असू द्या, मैदान खेळायचं तिथं मार खाऊ द्या नाहीतर काय होऊ द्या, पोरं अजिबात मागं हटत नाही ते. आणि असं हार जीत ह्याचं काय आम्हाला नाही, बैल आमच्यासाठी पळतोय आणि बैलाला माहिती आहे पोरं किती करतात त्याच्यासाठी.
दादा, आता म्हणजे आता नियोजन व्हायचं खूप मुश्किल आहे का, तर नियोजन लवकर होत नाहीत.
हो.
हा, आज बघता किती तर कॉल करावं लागतं नियोजनासाठी, मग तुमचं नियोजन कसं असतंय?
आता कसं आहे माहिती आहे का, आपण वासरू घेतलं तेव्हापासून बघतोय पायऱ्यासाठी माणसं येते का नाही, लय म्हणजे असं मागितलं की इकडं तिकडं चौकशा करणार. पण कसं आहे आपला आपल्याला आपल्याला बी बैला विश्वास आहे की आपला बैल पळतोय का तर पळतोय. आता दुसऱ्याला द्यायचं म्हणल्या बरोबर आहे, पुढचा बी चौकशी करणार किती पळतोय काय. बैलाच कसं आहे, बैल आता अशी गरिबाची बैल आहे ती लय की अंधारात आहे ती, पण ती जेव्हा उजेडात येणार एक ना एक दिवस, ती पायऱ्यामुळे उजेडात येत नाही ती. माणसासनी काय वाटतं की बैल पळत नाही ती, पण आपल्याला माहिती आहे ना आपला बैल किती पळतोय. त्या पुढच्यानं ट्राय केलं ना एकदा की बैल घातला की ती पळतोय, बघायला काय हरकत आहे. पण ते कसं झालंय मोठ्या माणसांची ती विचारसृष्टीच म्हणजे बदललेली आहे आता, की बाबा मोठ्या पायऱ्यात पळायचं, वायदेव पळायचं, पैसे जास्त द्यायचं, म्हणजे जास्त पैसा तिथं देऊ तेवढा बैल पळतो. पैशावर बैल पळत नाही, बैला धमक आहे ते आपल्याला माहिती आहे किती बैल पळतोय.
आता आता चालूचं मैदान म्हणजे आता आता अनेक मैदान मागची झाली, पण आता एक चालूचं मैदान ज्या मैदानाची खूप चर्चा चालू आहे ते म्हणजे फॉर्च्युनरचं मैदान. कसं नियोजन दिसणार आपल्या तिथं?
ही आपली घरचीच गाडी आपण पळवणार आहे. आणि कुठली बी म्हणजे किती बी शेजाराचा टॉपचा असू द्या, आपल्याला एवढी धमक आहे आणि एवढा विश्वास आहे ना की बैल जसा खालनं सुटतो ना तोंडाला एकच गाडी ठेवतो, म्हणजे जेवढा एवढं स्पीड लावतो की शेजारी कोण बी असू द्या. आम्ही कधीच विचार केला नाही की बाबा शेजारी मोठा बैल आहे नाहीतर काय. उलट जेवढा आम्हाला टॉपचा गावल ना शेजारी तेवढा आम्ही ताणून बैलाला बी माहिती आहे की बाबा आपल्याला जेवढा शेजारी पडणार आहे ना त्याला आपण टाकायचा, तेव्हा किती बी मोठा असू द्या.
म्हणजे फॉर्च्युनर घरचीच गाडी पळणार आहे आपल्याला.
घरचीच गाडी पळणार ना, आम्ही लिहून सांगतो एक नंबर करणार तर करणार. कारण का माहिती आहे का, आपल्याला बैला विश्वास आहे. आपल्याला बाकीच्या माणसांवर किंवा एखादं काय वेगळं बोलेल त्याच्यावर आपण विश्वास ठेवत नाही. आपल्याला माहिती आहे आपला बैल किती पळतो आणि किती नाही ते.
आता घरची गाडी पळवल्या कधी याच्या मागं?
हो, पळावले ती.
म्हणजे स्पीड कसं लागलं होतं? आता 900 फुटाचा पल्ला आहे आणि आता ह्याच्या अगोदर घरची पळवा कसं स्पीड लागलं तिथं, काय अंदाज आहे?
हो. मग त्या स्पीडावर सांगतोय की म्हणजे आपण ते आपल्या डोळ्यानं स्पीड बघितले की बाबा ह्याच्या त्याच्या कानानं ऐकून आपण स्पीड बघितलं नाही की कसं पळती किस्ती पळती. त्याच्या ह्याच्यावर तर आपल्याला बैलानं विश्वास दिलाय ना की आपण पळतो का, तर त्याच्या ह्याच्यावर आम्ही सांगून करणार करणार.
मग आता चिठ्ठी टाकलेली आहे का?
हो, एक आपले एकच चिठ्ठी टाकतो आपण, जास्त कुठं बी लागू द्या, कडनं लागू द्या नाहीतर मधनं लागू द्या, आपल्याला माहिती आहे दोन एखादी पब्लिकनं पळतो, चार एखादी कुठनं बी टाकू द्या. आपल्याला असं नाही की मधनंच लागावी. आजपर्यंत तुम्हाला सांगतो एवढा बैल पळलाय की प्रत्येक मैदानात जाईल तिथं आहे ना, एखाद्या मैदानात गट हार, गटाला म्हणा कशाला हार होती, गट काढलाय का तर काढलाय. कुठल्या मैदानात असं जास्त करून नाही की गट काढला नाही. आणि त्यासाठी पोरांनी आधी कष्ट लय घेतले ह्याच्यासाठी, तेव्हा तेव्हा आपल्याला हे तर आत्ता म्हणजे गुलाल बिलाल देतोया, नंतर गट काढतोया, त्याला बी लय जाण आहे.
दादा आता एक गोष्ट की आता ह्या मैदानामुळे अनेक लोकांच्या बाहेरतून खरेदी झाल्या, पण काय सांगशील खरेदी आणि आपल्या बैलांचं कोई वैशिष्ट्य काय सांग?
हो. खरेदीचं कसं आहे आता, ते बाहेरनं खरेदी करते ती बाहेरच्या. आता आपल्या सातारा जिल्ह्यात बी बैल आहे ती, असं नाही की नाही सातारा जिल्ह्यात नको एवढे बैल आहे ती, नाद इथंच चालू झालाय साताऱ्यात, बरोबर. तर कसं आहे आता साताऱ्यात बैलाचं काय झालंय, आता बाहेरची बैलांची नावं घ्यायला लागली ती. मग त्याच्या ह्यानं काय होतंय की वायदी, नंतर वायदीचा एक विषय येतो त्याच्यात. साताऱ्यात बैल पळते ते का तर पळते ती. आता कसं बाहेरची येते ती त्यांची नावं सांगते ती, त्याच्या ह्याच्यावर पळते ती. पण साताऱ्यात ही बैल अंधारात राहिल्यामुळं फक्त विषय चालले ती. ही पण एकदा एक दिवस असा येणार आहे की साताऱ्यातली जी बैल आहे ती का नाही ती अशी उजेडात येणार आहे, त्याच्याशिवाय नाव घ्यायचंच नाही. कारण ही नाद ह्या साताऱ्यातच चालू झाला.
म्हणजे सातारा सातारा जिल्ह्याची परंपरा आहे.
हा, परंपराच आहे तर.
म्हणजे अनेक सातारा जिल्ह्यामध्ये हिंद केसरी मैदान असतात अनेक, म्हणजे जे ते होते सातारा जिल्ह्यामधून सुरुवात झालेली आणि
हो. आता मला एक सांगा, तुम्ही बाहेरची जी बैल येते ती ती कुठं पळते ती? साताऱ्यात पळते ती. बाहेर नाही येते ती आणि इथं पळते ती. आपण बाहेर गेलोय का जास्त? आपलं म्हणजे बाहेरच्या गावात आपण कधी गेलोय का की बाबा सातारची बैल आले ती? साताऱ्यात बाहेरची येते ती. म्हणजे चालू खेळ कुठं आहे मेन हित आहे.
म्हणजे बाहेर नाव करतात पण आपल्या बैलाचं सातारा जिल्ह्यात नाव होत नाही.
हा, बाहेर येऊन इथं नाव करायचं. हा मग
पण नेमकं कारण काय की सातारा जिल्ह्यात अनेक मैदान भरतात, अनेक बैल आपल्या सातारा जिल्ह्यातली पळतात, पण ती लोकांना दिसत नाही.
दिसत नाही म्हणजे कसं, आता बाहेरची माणसं काय करते ते, आता सातारा जिल्ह्यात तुम्ही बघितले की बाबा माणसं कशी आहेत ते, म्हणजे सगळी माणुसकीची माणसं आहेत ती, बरोबर. पण विषय आता सगळ्या माणसांच्या डोक्यात काय झालंय की वायदी आणि पैसा, सगळं पैशावर आता दुनिया चाललाय असं नसतं, माणुसकीत पण असतं. माणसावर गोड शब्द चार बोललं माणसाला बरं वाटलं की माणूस, आणि बैलावर, बैलाचं मुख्य जनावर तर एवढं आहे की त्याच्यावर अंगावर हात फिरवला तरी बैल माणसाची जाण ठेवतो.
शंभूबद्दल काय सांगशील? शंभूनं खरोखरच जे आता तुम्ही एक शब्द बोलला की फॉर्च्युनर मध्ये आम्ही सांगून एक नंबर करणार, खरोखर म्हणजे अक्षरशः शंभू त्या फिटनेस मध्ये तुम्ही ठेवलेला आहे. घरची गाडी दोन्ही पण बैल किती महिन्याचा वासरू आहे ते?
कुठलं ते का 22 महिन्याचं वासरू आहे.
22 महिन्याचा आहे.
हम्म.
म्हणजे स्पीड दोघांचं एक खांदा जुळून येतो आहे का नाही?
हो, जुळून येतो.
म्हणजे स्पीड भरपूर लागणार आहे गाडीला.
हो.
तुम्ही पहिरा काढला का आता?
पायरा म्हणजे आपलं घरचीच पाळणार हे.
म्हणजे घरचे म्हणजे आता शिकवणी चालू आहे त्याची, आता काय त्या शिकवण?
ते हा ते चालू आहे. म्हणजे कसं आता प्रॅक्टिस मध्ये आपण म्हणजे त्याची देखरेख करतो, आवताला हाणतो की बाबा चालवणं, त्याची काळजी घेणं, हे आपल्यात म्हणजे आपण चालू ठेवलंय.
दादा म्हणजे असं तुम्ही शिकवलं जाताना नक्की कशी ट्राय घेता ते बैलांची?
आम्ही आता कसं हे जी तयारी कशी तयार केली आम्ही हे चांगली. आम्ही आता फेरायला जातो, नंतर म्हणजे फेरबेर काढाय 1000 फुटाच्या पल्ल्याला आम्ही पळवतो याला. तर तिथं तुम्हाला सांगतो सेकंदात म्हणलं ना तर आम्ही अशी तयारी केली, टायमिंग लावून केली. आणि जसं रनिंगला घेतात ना टायमिंग लावून, जसं व्यायाम घ्यायचा, जेवढं प्रॅक्टिस म्हणजे जेवढं कष्ट घ्यायचं ते आम्ही कष्ट केलं आणि टायमिंग लावूनच त्याला केलाय की 30 सेकंदाच्या आत 1000 फूट पल्ल्याला आम्ही येतोय का तर येतोय. हे आम्हाला विश्वास आम्हाला असा ह्यानं दाखवलाय की आज त्याच्या पुढं आम्ही एक सेकंद यानं घालवून दिला नाही. मग ह्या मुख्य जनावरांवर एवढा विश्वास ठेवलाय म्हणजे त्यानं करून दाखवले.
म्हणजे तिन्ही फेर खरोखरच एका दिवशी तिन्ही फेर मग 30 सेकंदात गाडी आत वर येत्या.
हा. हो.
म्हणजे चांगलं स्पीड लागलं म्हणायचं आहे का नाही?
चांगलं हो.
आणि काय सांगशील शंभू बद्दल? म्हणजे अनेक शंभू स्पीड म्हणा किंवा आणि म्हणा, काय त्यात धमक आहे की एवढा मोठा तुम्ही त्याच्या विश्वास ठेवलाय?
ह्याच्यावर विश्वास ठेवायचं कारण म्हणजे कसं आहे माहिती आहे का, मग आम्ही असं जसं घेतलाय का नाही, आम्हाला असं नाही की बाबा जिथं आम्ही आता पैरं भेटत नव्हतं का नाही जावा तेव्हा आम्ही गरिबात म्हणजे जेव्हा भेटेल त्याच्यावर हाणायचो. कसं आहे आता पैशाचा विषय चालू होता. आता पैशाचं कसं असतं, पैसे म्हणजे आपल्यापेक्षा तेवढे दानत पाहिजे बरोबर. आपण हे खेळ पैशावर चालत नाही, हे तर महत्वाचा विषय आहे. स्वतः धमक असली, बैला विश्वास असला, माणूस काय पण करू शकतो. असं नाही की बाबा नाव मोठं झालं म्हणजे आणि मोठ्या पैरां पळला, मोठ्या बैलांवर पळला म्हणजे त्याचं नाव होतं, असं कधीच होत नाही. आपल्याला माहिती आहे ना बैलात आपल्या धमक आहे.
खरोखर दादा आज खूप छान वाटलं की बैला तर धमक आहे, एक मालकाचा विश्वास मित्रांनो बघू शकता की घरची गाडी एवढ्या मोठ्या मैदानात की मालकाचा विश्वास आहे, मालकांना जी त्यांनी ट्रायल घेतली जी बैलांना शिकवणे परफेक्ट त्यांनी अंदाजानुसार बैलाची फाटीनुसार, आता तिथं 900 फूटवरनं गाडी पळणार आहे मित्रांनो, 900 फूटचा पल्ला असणार आहे आणि आता 14 फुटाचा रुंद असणार आहे मित्रांनो. खरोखरच बघूया दादा काय म्हणतात ते. दादा सर्वजण तुम्ही मित्रमंडळी सर्व एकत्र बैला जुटसू आज तुम्ही कष्ट करता, काय सांगा कष्टाचं फळ कसं आहे?
कसं आहे, आम्ही म्हणजे वासरू घेतलं ना तेव्हापासनं असं वाटलं नाही की म्हणजे पहिल्यांदा वाटायचं की बाबा दोघा तिघात बैल आहे असं तसं. पण नंतर ना असं वाटायला लागलं, जसा बैल म्हणजे पळतोय असं नाही, मार खाऊ द्या काय पण करू द्या, असं कधीच वाटलं नाही. इथं आलं ना कुठल्याच पोराला वाटत नाही की बैलाचा मालक एकच आहे म्हणून, बैलाचे मालक सगळेच जण आहेत असं वाटतं. कधी पण आलं, कधी पण कासरा सोडला तरी काय वाटत नाही की असं वाटत नाही की आपला बैल नाही हो. म्हणजे असं दुसऱ्या ठिकाणी गेल्यानंतर कसं वाटतंय की बैल बाबा कोणाचा आहे, काय आहे, कसा हात लावायचा काय आहे. पण आमचा बैल असा आहे की ह्याच्या आधी पण बघितलं म्हणजे घेतलेला काय काय पोरांनी आमच्या इथल्या बाहेरच्या चौघा पाच जणांत बैल असायचा. पण ही वासरू जसं आणले का नाही, लहानाचं मोठं आम्ही इथं केलंय, एकदम बारकं होतं, जे एवढं मोठं केलं काय वाटलं नाही. म्हणजे अजूनपर्यंत असं त्यामुळे इतका विश्वास बैलावर बसलाय की असं नाही की जी मोठी मोठी बैलं पाळतात ना आम्ही पण घालू शकतो, पण कसं आहे आमची परिस्थितीनुसार आम्ही बैलं घालतो. तीच जर मोठ्या मोठ्या बैलांनी जर मन दाखवली ना तर अशी जे अंधारानं तुम्ही नियोजन करा, गरिबाची बैलं घालून बघा, पायरा टाका, काय पण करा, एखाद दिवशी पैशाचा विचार न करता गरिबाचा बैल टाकून बघा तुम्ही, बैल किती पळतो ही कळेल तुम्हाला.
आज खरोखर दादा कसं असणार आहे, दादा बोलले फॉर्च्युनर मैदानात सांगून एक नंबर करणार आहे, काय सांगशील त्याबद्दल?
हो, कसं आहे, बैल आमचा पळतो ते आम्हाला माहिती आहे, आमच्यात धमक आहे आम्हाला माहिती आहे. त्यामुळं आम्ही सांगूनच सांगतोय की फॉर्च्युनरच्या मैदानात आम्ही एक नंबर करणार.
म्हणजे घरी जे गुन्हे वेगळंच आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये बघायला भेटणार.
हो, कसं आहे आम्हाला आमचंही वासरू पण थोडा दिवस बाहेर होतं, आत्ता आम्ही पळवून बघितले तर जसं त्यानं सांगितलं ना तसं टॉपलाच पळतंय. तेवढ्या सेकंदात मैदान म्हणजे 1000 फुटाचा पल्ला 30 सेकंदाच्या आतच काढतंय, 30 सेकंदच दारा. पण कसं आहे ही फॉर्च्युनरच्या मैदानात तुम्हाला कळेलच की बाबा काय स्पीड आहे गाडीला. आणि तिथनं त्यानंतर ना आमची म्हणजे आता ही एक म्हणजे मैदान नामांकित मैदान आहे, सगळी लोक बघणार आहेत, ह्याच्यात खरी बैलाची धमक कळणार आहे. तिथनं तरी विचार करून कळेलच तुम्हाला की बाबा बैल काय पळतोय. आणि आता मनानं म्हणजे माणसानं म्हणलं पाहिजे की बाबा आम्हाला बैल असं. पण आम्ही नुसती फायनल एक टाकली होती, आम्ही जवळ 2 वर्ष झाली बैलाला, एक पहिली फायनलला 2 वर्षातनं आम्हाला म्हणजे नशिबानं चांगलं गुलाल चांगला भेटायला लागला. तरी असं फोन येत होतं की म्हणजे बारके बारके मैदान.
ते खरोखरच आज अनेक नंदी चांगले पाहिले, अनेक खरो खूप दादा छान बोलले की फॉर्च्युनरमध्ये आपल्या घरीच फॉर्च्युनर येणार आणि जी घरची गाडी पळवणार. दादा खरोखरच आज तुम्ही पत्र बोलवलं, खरोखर सातारा जिल्ह्यामध्ये अनेक चांगले नंदी आहेत आपले अनेक, पण 100% ही गाडी तुमच्याच घरी यावी हे सर्वांना प्रार्थना करतो. आणि खरोखरच आज बैलांचा तुमच्या आज आपल्याला भेट झाली, तुमच्या सर्वांचं वाटरकरांचं सर्वांचं महिन्याचं शंभूचं तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि फॉर्च्युनर महिन्यासाठी खरंच एक नंबर यावा आणि तुमच्या बोलण्याच्या शब्दाला यश यावं. धन्यवाद सर्वांचं.
धन्यवाद.